भारतीय जनता पार्टी व स्मितसेवा फाउंडेशन आयोजित स्मिताताई तुषार गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त व स्मितसेवा फाउंडेशन पाचव्या वर्धापन दिन निमित्त भव्य नोकरी महोत्सव, भव्य नेत्र तपासणी शिबिर, मोफत चष्मा वाटप, भव्य रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी शिबिर अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे या नात्याने हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे, शिवसेना प्रमुख पुणे शहर प्रमोद नाना भानगिरे, सोनलताई तुपे, भाजप नेते राहुल शेवाळे, भाजप पुणे शहर सरचिटणीस सुभाष जंगले, भाजप हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी, माननीय नगरसेवक मारुती आबा तुपे, माननीय नगरसेविका उज्ज्वलाताई जंगले, रवी भाऊ तुपे, गणेश घुले, आरपीआय नेते महादेवजी दंडी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन केले. तसेच भारत मातेच्या प्रतिमेस अभिवादन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, टायगर पोलीस मित्र संघ महिला विभाग महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर रश्मी वीर बापट, अजय वीरकर, निनादजी टेमगिरे, संतोष खरात, गणेश वाघ, जीवन जाधव, दादा कोदरे, इम्तियाज मोमीन, विजय मोरे, सतीश भिसे, योगेश सूर्यवंशी, संजीत परदेशी, अमोल हजारे, विशाल धावरे, सागर बारदोसकर, महेंद्र बनकर, प्रितेश गवळी, महिला नेत्या सीमाताई शेंडे, सविता हिंगणे, शोभा लगड, नलिनी मोरे, छाया गदादे, सोनल कोदरे, मनीषा राऊत, पल्लवी केदारी, अलका शिंदे, संगीता पाटील, रेखा आबनावे, विजया तुपे, निकिता निंगाले, भावना कांबळे, स्मितसेवा फाउंडेशन सदस्य दर्शना कोरवी, सुनीता सैंदाणे, पुष्पा जाधव, विमल वागलगावे, अश्विनीताई बुडवे, वैशालीताई कापसे, विजया भूमकर, नीता भूमकर, सुनीता पाटील, हॅपी ग्रुप हडपसर, तारांगणा ग्रुप हडपसरचे सदस्य असे अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी उद्योजक तुषार गायकवाड व मित्रपरिवार यांच्यासह स्मितसेवा फाउंडेशनच्या टीमने परिश्रम घेतले.